सिल्लोड शहरात भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव झाला उत्साहात साजरा. आज दिनांक दहा एप्रिल संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड येथे भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. सिल्लोड शहर व तालुक्यात आज दिवसभर भगवान महावीर जयंतीच्या उत्साहात पाहायला मिळाला. भगवान महावीर जन्म कल्याणक उत्सवाच्या निमित्त शहरातील भगवान महावीर जैन मंदिर व इथून संवाद भव्य या शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेला आमदार अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना संवाद साधत भगवान महावीर जन्म कल्याण उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. शोभायात्रेत जन सकल सकल जैन समाजाच्या वतीने बँडबाजा, रथ, पालखीसह भव्य मिरवणूक आयोजन करण्यात आले होते. जय जयेंद्र, जय भगवान महावीर स्वामी, जय आनंदच्या जयघोष परिसरमध्ये दुमदुमून गेला होता. या प्रसंगी भगवान महावीर चौक येथे स्तंभपूजन व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरातील जैन मंदिर येथे मेन मार्केटमध्ये पुढे भगवान महावीर स्तंभ प्रवेशद्वार पासून सरळ मुख्य मार्गाने निघालेले शोभायात्रेस समारोप टिळकनगर भागातील जैन मंदिर स्थानक येथे करण्यात आला. भगवान महावीर जयंतीनिमित्त जैन स्थानक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास एकावन्न रक्तदात्यांनी शिबिरात स्वयंस्फूर्त रक्तदान केले. अहिंसा परमो धर्म, जगा आणि जगू द्या, भगवान महावीर यांचे विचार आजही समाजासाठी प्रेरणादायक असल्याचे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी शहरातील जैन मंदिर स्थानक येथे शोभायात्रा समारोप प्रसंगी व्यक्त केले. शहरातील भगवान महावीर जयंतीनिमित्त दरवर्षी भव्य शोभायात्रा काढण्यात येते. सर्व समाजातील लोक या शोभायात्रेत सहभागी होतात. यातूनच सामाजिक एकतेचे संदेश पाहायला मिळतो, असे देखील आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. सिल्लोड नगर परिषदच्या माध्यमातून मराठवाड्यात पहिल्यांदाच भगवान महावीर प्रवेशद्वार व त्यास समोर भव्य स्तंभ उभारण्यात आले आहे. जैन मंदिर बांधवांच्या माणुसकीचे इथे उभारण्यात आलेल्या भगवान महावीर कुंथुनाथ मंदिर परिसरात अहिंसा झोन घोषित करण्यात आले असल्याने माहिती आमदार अब्दुल सत्तार यांनी मार्गदर्शन करताना दिली. सदरील कार्यक्रमाला आमदार अब्दुल सत्तार सह शहरातील विविध सकल जैन बांधवांची यावेळेस उपस्थिती होती. सदरील कार्यक्रम उत्साहात व शांततेत संपन्न झाले. सदरील महावीर जयंती निमित्त सिल्लोड शहर पोलिसांच्या वतीने सिल्लोड शहरात मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता.